जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे Mother's Day, तर म्हटलं मम्मीसाठी काहीतरी स्पेशल रेसिपी बनवूया. तर मम्मा आमरसपुरी बनवू?
नको, माझ्यासाठी बनव Mango Mastani.
अरे बापरे, Mango Mastani. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी मस्त मी इथे आंबा घेतलेला आहे आणि त्याला पाण्यात स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यावर चीक वगैरे काय लागलेलं असेल ते निघून जाईल. तर मी पाण्यात ना आंबा असा पाच दहा मिनिटं ठेवून दिलेला आहे. बघा आता सगळी त्याची घाण होती ती निघून गेली आहे. तर आता ह्याच्यावरचा आपण ना मस्त असा कट करून घ्यायचा आहे. हा हा मस्त असा रसाळ आंबा आहे, हे बघा ना भारीच. आणि मिक्सरच्या भांड्यात ना ह्याचा जो आतला गर आहे ना तो असा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा मस्त वाटतं एकदम. असा सगळा जो गरा आहे ना तो मस्त आपण ट्रान्सफर करूया मिक्सरच्या भांड्यात. तुम्ही आंब्याचं साल काढून नंतर चिरून टाकलं तरी चालेल, पण मी ह्या पद्धतीने करते. ह्या पण आंब्याचं असंच आपण काढून घेऊया. तर मंडळी हे बघा छान असं मी आंब्याचा गर काढून घेतलेला आहे सगळा. तर आता ह्याच्यामध्ये ना बाकीचे इन्ग्रेडियंट पण आपण ॲड करूया. तर इथे सगळ्यात आधी मी थोडीशी साखर ॲड करणार आहे. हे बघा एवढीच ॲड करणार आहे, कारण आंबा खूप गोड आहे. त्याच्यानंतर इथे मी आईस्क्रीम घेतलं आहे ते पण ॲड करूया आणि थोडंसं दूध. आणि हे आता मिक्सरच्या भांड्यात आपण घेतलेलंच आहे, आता बाबा बारीक वाटून घेऊया हे. तर चला आता फायनल प्रिपरेशनसाठी सुरुवात करूया. तर इथे मी ना असे आंब्याचे मस्त छोटे छोटे तुकडे करून घेतले, ते पहिले बॉटमला आपण ॲड करूया. त्याच्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं ना आंब्याचं मिक्सचर ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला, अर्धच ॲड करायचं आहे. आता इथे ना आईस्क्रीम घेतलं आहे मी, ते थोडंसं ॲड करून घेऊया. वाव, थोडेसे ड्रायफ्रूट्स. तुम्हाला टुटी फ्रुटी आवडत असेल तर तुम्ही ते देखील ॲड करू शकता. इथे मम्मीला अजिबात आवडत नाही त्यामुळे मी ॲड करत नाही आहे. अगेन हे आंब्याचे थोडेसे काप घेतलेले ते ॲड करूया. हे बघा, आणि हे मिक्सचर परत मस्त असं लेअरिंग करत जायचं आहे आपल्याला. आणि आता आपली फायनल लेअरिंग आहे. तर हे बघा छान असं आईस्क्रीम टाकायचं इथे आणि परत त्याच्यावर आपण जे चिरून घेतलेलं ना ते टॉपिंग अशी मस्त ॲड करायची आहे. वाव, कसलं टेम्पटिंग दिसतंय यार. आणि इतक्या कमी साहित्यात होऊन जातं घरच्या घरी. हेच आपण बाहेर ह्याला शंभर दोनशे रुपये देतो. हे बघा वाव. आणि आता ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया आपण वरून. आहा, एकच नंबर म्हणजे हे बघा.
तर मंडळी मस्त अशी आपली Mango Mastani रेडी आहे, ती पण फक्त दहा ते पंधरा मिनिटात आणि खूप टेम्पटिंग दिसते. आणि आज मम्मीसाठी बनवली आहे तर तिलाच टेस्ट करायला देऊया आणि विचारूया कशी झाली आहे. तर चला मम्मीला देऊया टेस्ट करायला. चलो. तर मंडळी मस्त अशी आपली Mango Mastani रेडी आहे आणि आज Mother's Day आहे तर मम्मालाच टेस्ट करायला सांगूया कशी झाली आहे. तर मम्मा टेस्ट करून सांग कशी झाली आहे. पूर्ण खालून खा, खालून मँगोचं सगळं हे आहे. आवडली वाटतं मॅडमना, आवडली ना?
मस्त झाले. आपण पुण्याला खाल्ली होती ना एक वेळ, तशी झाली शेव.
वा वा, टेस्ट पास. <laughs> तर मंडळी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा. अरे वा, रियाला पण आवडलेली आहे. छान आहे मम्मा, मस्त आहे. वा, टेस्टी टेस्टी. हो. <laughs>